हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत गर्भिणींसाठी ॐ नाभी ध्यान. कारण गर्भिणीला सतत चिंता भेडसावत असते, सतत प्रसूतीबाबत नकारात्मक विचार मनात डोकावत असतात. त्यातून बाहेर पडण्यासाठी, आपलं मन सकारात्मक करण्यासाठी, मनाला वर्तमानात ठेवण्यासाठी नक्कीच या ओम नाभी ध्यानाचा आपल्याला फायदा होणार आहे. गर्भस्थ शिशु हा नाभीद्वारेच आईशी जोडलेला असतो. चला तर मग करूया ओम नाभी ध्यान. त्यासाठी काय करायचं, तुम्ही बसूनही हे ध्यान करू शकता किंवा बसता येत नसेल तर झोपूनही हे ध्यान करू शकता. आणि आपल्या शरीराची हालचाल करायची नाही, फक्त पोटाची हालचाल आपल्या श्वासाद्वारे जाण्याची आहे. श्वास घेताना पोट वर येत आहे आणि श्वास सोडताना पोट खाली जात आहे.
हे ओम ध्यान करताना श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना मनातल्या मनात ओमचं उच्चारण करायचं आहे. श्वास संपल्यानंतर पुन्हा श्वास घेणं आणि श्वास सोडताना ओमचं उच्चारण करणं, तेही आपल्या नाभीकडे लक्ष ठेवून हे ध्यान करायचं आहे. सुरुवातीला तुम्ही 11 वेळा ओम म्हणू शकता, त्यानंतर ही संख्या तुम्ही वाढवत नेऊन तुम्हाला शक्य होईल तेवढं नक्की करू शकता.
जसं शक्य होईल तसं तुम्ही रोज या ध्यानाचा सराव करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला हे ध्यान चांगलं जमायला लागेल. अगदी सोपं आहे. कोणत्याही प्रकारचा ताण किंवा दबाव आपल्यावर येऊ द्यायचा नाही आहे. अशा तऱ्हेनं मनाला आराम देत हळूहळू वर्तमानात राहायला आपल्याला या ध्यानातून शिकायचं आहे. तुम्ही बसून किंवा झोपूनही हे ध्यान करू शकता, पण एकदा सराव झाल्यानंतर केव्हाही तुम्ही हे ध्यान करू शकता, अगदी चालता फिरता सुद्धा. जेवढी जास्त सजगता राहील तेवढे जास्त तुम्ही वर्तमानामध्ये राहाल आणि वर्तमानात राहण्यासाठीच या ध्यानाचा आपल्याला सराव करायचा आहे. तर हे ओम नाभी ध्यान तुम्हाला ऊर्जावान बनवणार आहे, सहनशील, शांत आणि स्थिर बनवणार आहे आणि आपलं चित्तसुद्धा प्रसन्न होणार आहे. मनाला वर्तमानात ठेवण्यासाठी ओम नाभी ध्यान गर्भिणींसाठी खूपच उपयुक्त आहे. सर्व गर्भिणींनी जरूर याचा लाभ घ्यावा आणि आपल्याला हे ध्यान कसं वाटलं जरूर मला कमेंट द्यायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.